आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने श्रीकृष्णाच्या नैवेद्यासाठी सुंठवडा प्रसाद कसा बनवायचा ते पाहूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
1 कप मखाने लो फ्लेमवरती कुरकुरीत भाजून थंड करून घेऊ. साजूक तुपामध्ये काजू बदामचे काप घालून लो फ्लेमवरती कुरकुरीत परतवून थंड करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप डिंक, पाव कप साखर घालून मिक्सर फिरवून घेऊ. यामध्ये भाजून घेतलेले मखाने घालून बारीक करून घेऊ. सर्व छान बारीक झालेलं आहे, काढून घेऊ. या स्पॉटमध्ये अर्धा कप सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते घालून घेऊ. देठा आणि बिया काढून बारीक तुकडे करून घेतलेली अर्धा कप काळी खारीक घालून मिक्सर फिरवून घेऊ. सुंठवडा बनवण्यासाठी सर्व तयारी झालेली आहे. परतून घेतलेल्या ड्रायफ्रूटमध्ये बारीक करून घेतलेलं सर्व साहित्य घालून घेऊ. 1 टीस्पून खसखस, आवडीप्रमाणे इलायची पावडर, 1 टीस्पून सुंठ पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. श्रीकृष्णाच्या नैवेद्यासाठी सुंठवडा प्रसाद तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुंठवडा प्रसाद नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.